आज बरेच दिवसानंतर मी व्हिडिओ बनवते. काही कारणास्तव व्हिडिओ बनवणं झाल्या नाही. तर आज आपण टिफिन सिरीज चालू करतो आहोत. टिफिन सिरीजसाठी आज मी बनवते तांदूळ कुंदऱ्याची भाजी. कोरडी भाजी बनवायची आपल्याला याची. तर याला बरेच जण तांदूळ कुंद्रा, कोणी तांदूळका किंवा पोखऱ्याची भाजी पण म्हणतात याला. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावं असतात त्याची, पण शक्यतो याला तांदूळ कुंद्रा नावाने बरेच जण ओळखतात. त्यासाठी मी एक मोठी गड्डी तांदूळ कुंद्र्याची भाजी आणली होती. ती स्वच्छ धुवून आणि निवडून घेतलेली आहे आता. आणि इकडे बघा पाणी ठेवलेलं आहे उकळायला. त्या पाण्यामध्ये आता ही आपण थोडीशी एक उकळी आल्यानंतर थोडी बॉईल करून घेऊ भाजी. फक्त याच्यासाठी की ते भाजीचा वास वगैरे निघून जावं, कारण थोडासा असा भाजीला असा कच्चा कच्चा वास असतो ना, तो निघाल्यानंतर भाजी अजून छान लागते. तर त्यामुळे फक्त एक उकळी आल्यानंतर आपल्याला थोडंसं खालीवर करून घ्यायची भाजी आणि काढून घ्यायची, पिळून घ्यायची स्वच्छ करून. पाणी उकळलेलं आहे, तर आता भाजी टाकून घेऊ आपण. भाजी जास्त पण शिजू द्यायची नाही, नाहीतर मग ते एकदम चिखल होईल भाजीचा. थोडंसं एक मिनटासाठी एक खालीवर करायची भाजी आणि काढून नंतर पिळून घ्यायची. हे आपल्याला फक्त असं खालीवर केलं की त्यातलं जे थोडाफार वास वगैरे असेल भाजीला तो निघून जाईल. हां, हे आता पाणी काढून घेऊ यातलं. चाळणीमध्ये पूर्ण पाणी काढल्यामुळे काय होईल, आपल्याला ती कोरडी करायला लवकर मदत होईल. हे बघा, आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. तोपर्यंत भाजी तोपर्यंत छान कोरडी होतीये. तर भाजी कोरडी होईपर्यंत मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहे खलबत्त्यामध्ये. म्हणजे जास्त बारीक पण नाही ठेचायच्या, म्हणजे थोड्याशा ठेचायच्या त्याला. आणि एक 8-10 मिरच्या मिक्सरमधून फिरवून घेतल्या आहे. त्याच्यामध्ये दुसरं काहीच घातलेलं नाही, मीठ वगैरे काहीच नाही, फक्त मिरची फिरवलेली आहे. तर कढाई तापत ठेवलेली आहे. <clears throat> त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून, खूप तेल टाकायचं नाही, पालेभाज्याला जास्त तेल लागत नाही. आणि <clears throat> प्रत्येक कसं असतं ना, प्रत्येक वेळेस कुणाला ना कुणाला प्रश्न हा पडतोच बघा, आज भाजीला काय करायचं, टिफिनला काय करायचं, किंवा मग ही भाजी आपण इन्स्टंट करू शकतो आणि खायला पण छान लागते, वेळही कमी लागतो, त्यामुळे करायला हरकत नाही. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा, ही भाजी छान लागते.
लसूण एकदम सुंदर असा गोल्डन कलरवर तळला गेलेला आहे. आता छान वास पण येतोय लसणाचा सुंदर परतल्यामुळे. आणि आता बघा ही मिरची पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि चांगली परतू देऊ. कसं तर तिखटपणा त्याचा खूप पण नको यायला, म्हणून थोडी चांगली परतायची मिरची. एक मिनिटभर याला परतून घ्यायचं. अशी आपण भाजी पूर्ण कोरडी करून घ्यायची. त्यातलं जे उकळलेलं पाणी वगैरे थोडंसं निथळून घ्यायचं आणि याच्यामुळे काय होईल, ती भाजी खूप छान मोकळी मोकळी होईल. बघा आपण याच्यामध्ये ही भाजी टाकून घेऊया आणि झटपट होते ही भाजी, जास्त वेळ पण नाही लागत. त्यामुळे तुम्ही <clears throat> टिफिनला किंवा मग मुलांना खायला झटपट होणारी भाजी आहे आणि पौष्टिक भाजी आहे. आणि 5 मिनिटामध्ये ऑलमोस्ट तयार होऊन जाते, म्हणजे 5 मिनिटाच्या वर काही जास्त वेळ लागत नाही त्या भाजीला. तर म्हणजे तुमच्याकडे जर असं काही ऑप्शन नसेल आता काय करावं भाजीला, तर म्हणजे कोरडी भाजी करू शकतो आपण अशी. हां, घाईच्या वेळेमध्ये पण आपण ही भाजी करू शकतो. भाजी आपण चांगली परतून घेतली आहे. त्याच्यामध्ये आता काय करू, थोडंसं मीठ घालून घेऊ. आणि पालेभाजीला जे मीठ आहे ना ते थोडंसं कमीच टाकायचं, कारण की मुळातच मला असं वाटतं की भाजीला थोडासा खरटपणा असतो आपल्या, म्हणजे जे पालेभाज्या असतात त्याला, तर त्यामुळे शक्यतो पालेभाज्यांना मीठ थोडं बेतानेच घालायचं. आणि याला छान परतून घेऊ आणि याच्यावर झाकण ठेवून एक वाफ काढायची, तोपर्यंत भाजी आपली झालेली. आता भाजी <coughs> आता ना खूपच ठसका झालेला आहे भाजीचा, कारण की काय त्याच्यात हिरवी मिरची असते ना, तर त्यामुळे खूपच ठसका झालेला आहे. तर त्यासाठी आपण एक्झिट फॅन लावून घ्यायचा <laughs> शक्यतो. आता याला वाफ दिलेली आपण, एक जास्त नाही, साधारण 1 मिनिटासाठी वाफ द्यायची आणि आपली भाजी तयार आहे. आता ही भाजी आपण ताटात वाढून घेऊ. आता हे माझ्या मुलाला खूप भूक लागलेली, त्यामुळे मी ताट वाढून घेते एकदा. तशी ही टिफिनला पण देता येते आपल्याला भाजी, पण त्याची खूप फेवरेट आहे, त्यामुळे मी ही भाजी त्याला जेवणासाठी बनवलेली आहे.